नमस्कार, अन्विकास व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी करून दाखवणार आहे तुम्हाला घरच्या घरी स्मूथनिंग. बाहेर तुम्हाला 5-6 हजार खर्च करायची काहीही गरज नाही. तुम्ही घर बसल्या फक्त 1200 रुपये म्हणजे फक्त 1200 रुपयामध्ये तुम्ही घर बसल्या स्मूथिंग करू शकता. हे बघा, मी केली आहे स्वतः घरीच. त्याच्यासाठी एक्सपर्टची गरज नाही. त्याच्यासाठी फक्त आपल्याला 3 साहित्य लागणार आहे. ते म्हणजे स्मूथिंगची क्रीम, न्यूट्रलायझर आणि स्ट्रेटनर. तर सगळ्यात पहिलं हे बघा, मी ॲमेझॉनवरून स्मूथिंग क्रीम मागवली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. हे बघा, हाफ हाफ केजीची आहे. एक आहे 425ची आणि एक आहे 825. हे बघा, अशा 2 क्रीम मिळतात 500-500 ग्रॅमच्या. माझे केस जास्त आणि मी इथे इंटेक्स 0. जर तुमचे केस खूप पातळ वगैरे विरळ असतील तर तुम्ही 1 नंबरची क्रीम मागवू शकता. आणि जर तुमचे केस खूप कर्ली फ्रिझी वगैरे असेल तर इंटेक्स 0 नंबरची तुम्ही क्रीम मागवा, त्याने जास्त रिझल्ट छान येतो. आणि तुमच्या जर हेअरला जर कलरिंग वगैरे असेल तर हायलाईट केलेले असेल तर तुम्ही 1 नंबर किंवा 2 नंबरची, त्याच्यापेक्षा माइल्ड 2 नंबरची क्रीम मागवू शकता. सगळ्यात पहिले मी माझे हेअर कॉम्ब करून घेते. हे बघा, आता ही क्रीम मी पूर्णपणे प्रॉपर मिक्स करून घेते अशा प्रकारे. आता एका वाटीत काढून घेऊया आपण तरी क्रीम. केस मी डिवाईड करणार आहे अशा प्रकारे. हे बघा, तुम्ही प्रोसेस प्रॉपरली फॉलो केली तर एकदम सुंदर रिझल्ट मिळतो, अगदी पार्लरसारखा. त्यासाठी प्रॉपर फॉलो करा स्टेप बाय स्टेप. सगळ्यात पहिले आपण जेव्हा आपण क्रीम लावतो तेव्हा 20 मिनिटाचा टायमर लावूनच 20 मिनिटाच्या आतमध्ये आपल्याला क्रीम अप्लाय करायची आहे केसाला. जास्त वेळ नाही घ्यायचा आहे. जास्त वेळ घेतल्याने जे खालचे जे आपण फर्स्ट स्टार्टिंग जे हेअर अप्लाय करायला घेतो ते हेअर लवकर होऊन जातात आणि मग लास्टचे हेअर आपले होत नाही आणि रिझल्ट आपला प्रॉपरली येत नाही. त्यासाठी 20 मिनिटाच्या आत तुम्हाला हेअरला पूर्ण क्रीम अप्लाय करायचे आहे. त्यासाठी तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टायमर लावून घ्या आणि अशा प्रकारे छोटे छोटे सेशन घेऊन प्रॉपरली क्रीम लावली पाहिजे. मी कुठेही कंजूसी केली नाही क्रीम लावायला. पूर्ण मी हाफ केजी म्हणजे अर्धा 500 ग्रामची क्रीम मी माझ्या केसांना अप्लाय केलेली आहे. बघा, प्रॉपर क्रीम थोडे थोडे सेशन घेऊन पूर्ण प्रॉपर क्रीम मी स्पीडमध्ये दाखवत आहे. तुम्हाला जर पूर्ण प्रॉपर बघायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ स्लो मोशनमध्ये करून पण बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे प्रॉपर अप्लाय करा क्रीम आणि मेन म्हणजे जास्त क्रीम अप्लाय करा. एकही केस सुटला नाही पाहिजे. एक एक केसांना प्रॉपर क्रीम अप्लाय झाली पाहिजे.
अशा प्रकारे मी सर्वच केसांना क्रीम अप्लाय करते. हे बघा, आणि क्रीम अप्लाय करताना थोडेसे रूटला आपल्याला अप्लाय नाही करायची की डोक्याला लागून नाही द्यायची. 1 इंच सोडून, म्हणजे केसांना थोडंसं अंतर सोडूनच केसांवर क्रीम अप्लाय करा, नाहीतर इचिंगचा वगैरे प्रॉब्लेम होऊ शकतो. मला तसा काही त्रास झाला नाही, माझं कुठे थोडंफार लागलेले आहे क्रीम, तरी पण मी प्रॉपरली लावून घेतलेले आहे. कोणाकोणाला खूप सेन्सिटिव्ह स्किन असल्यामुळे इचिंगचा वगैरे प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि ही क्रीम जास्त काय बोलतात केमिकल असते ह्या क्रीममध्ये, त्यामुळे कोणालाही त्रास होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही केसांच्या रूटला लावू नका, डोक्याला एकदम 1 इंच सोडूनच लावा क्रीम. माझी बघा पूर्णपणे क्रीम अप्लाय करून झालेली आहे. इथे मी आता फॉल शीट लावत आहे. त्यासाठी आपलं काय होणार आहे की आपले जे हेअर जे अप्लाय केले आहेत ते हीट जनरेट करेल आणि मस्त प्रॉपरली आपले जे अप्लाय केलं आहे क्रीम आपण ते सगळीकडे प्रॉपरली आपलं हे होऊन जाईल, लागली जाईल. हे बघा, ह्याने हीट प्रोड्यूस होईल हे लावल्याने. आता आपण 20 मिनटं वाट बघणार आहोत, पण 20 मिनटं व्हायच्या आधीच 15 मिनिटांनी मी चेक केले तर माझं ॲक्च्युली माझे 15 मिनिटांनीच मी हेअर चेक केले तेव्हा माझे 15 मिनिटातच हेअर ब्रेक झाले. हेअर ब्रेक होणं म्हणजे हे बघा, हेअर एक केस घ्यायचा आहे आणि केस तो लांबला ताणायचा आहे, तोडायचा नाही आहे, ताणायचा आहे. तो स्प्रिंगसारखा ताणला म्हणजे आपले हेअर ब्रेक झालेले आहेत. आपल्या केसांना चांगल्या प्रकारे क्रीम अप्लाय झालेली आहे. बघा, मी तुम्हाला दाखवलेलं पण आहे हेअर ब्रेक होणं कसं असतं, कसं चेक करायचं. सगळीकडून 1-2 चेक करायचे हेअर, एक सिंगल हेअर घेऊन चेक करायचा. आणि जेव्हा तुम्ही वॉश करता तेव्हा गरम पाणीच घ्यायचं आहे. गरम पाण्याने आपली जी अप्लाय केलेली क्रीम आहे ती प्रॉपरली निघली जाते. आणि मेन म्हणजे जी आपण क्रीम अप्लाय केली ती मस्तपैकी हेअरला लागली जाते आणि निघालीही जाते प्रॉपरली, म्हणजे कुठलेही केमिकल आपल्या केसामध्ये राहत नाही. हे बघा, अशा प्रकारे मी प्रॉपरली पूर्ण टोटली क्रीम काढून घेतलेली आहे. नॉर्मल पाण्यानेच वॉश करायचे, कोणताही शॅम्पू नाही, काही यूज नाही करायचं आहे. आणि फक्त आपण टॉवेल ड्राय करायचा आहे. टॉवेल ड्राय करताना पण आपण हेअर जे आहेत आपले असे हे नाही करायचे, ट्विस्ट नाही करायचे, हलक्या हातानेच पुसून घ्यायचे आहेत. आणि इथे मी हेअर ड्रायर यूज करत आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फॅनच्या खालीही तुम्ही हे करू शकता, पण हेअर ड्रायरने लवकर आपले हेअर सुकले जातात.
प्रॉपरली मी आता हेअर हे करून घेते. 100% आपल्याला केस सुके करायचे आहेत. माझे केस प्रॉपरली सुके झालेले आहेत. इथे मी आयकॉनिकचा ग्लॅम हे स्ट्रेटनर घेतला आहे. तुम्ही कोणताही स्ट्रेटनर यूज करू नका, चांगल्या क्वालिटीचाच यूज करा, तेव्हा रिझल्ट चांगला येईल. मी तुम्हाला या आयकॉनिक स्ट्रेटनरची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. इथे मी 230वर टेम्परेचर ठेवलेलं आहे. तुमचे जर केस खूप पातळ विरळ असतील तर 190 डिग्रीवर पण तुम्ही ठेवू शकता, पण इथे मी 230वरच करणार आहे. केसामधून असा थोडासा धूर निघला पाहिजे. धूर म्हणजे जास्त एकदम डीपली हे करू नका. आणि एक एक जे सेशन आहे त्याला 7 ते 8 वेळा आपल्याला केस एकदम स्ट्रेट होईपर्यंत आपल्याला फिरवायचे आहे, मशीन स्ट्रेट करायचे आहे. इथे बघा छोटे छोटे सेशन घेऊन मी अशा प्रकारे करते. तुम्ही पण ते पद्धत फॉलो करा, म्हणजे तुमचे नक्की बघा 100% रिझल्ट येईल. अशा कंगव्याच्या सहाय्याने आपल्याला हे करायचं आहे. तुम्ही एकट्याने सुद्धा तुम्ही हेअर स्मूथिंग करू शकता, कोणाची गरज नाही आहे. अशा प्रकारे एका एका स्टेप, एका एका सेशनला मी एका एका हेअरच्या ह्याला मी 7 ते 8 वेळा फिरवत आहे स्ट्रेटनिंग मशीन. अशा प्रकारे मी सर्व करून घेते आणि एकदम एखाद वेळेस पूर्ण प्रेशरने आपल्याला हे करायचं आहे, मशीन फिरवायचे आहे. त्याने आपले मस्त छान एक एक केस आपला हे स्ट्रेटनिंग होईल. आणि मेन म्हणजे ही प्रोसेस खूप महत्त्वाची, अतिशय महत्त्वाची आहे, कारण या प्रोसेसनुसारच आपल्याला पूर्ण आपले केस कसे हे होणार आहेत, कोणता आकार घेणार आहेत, या प्रोसेसनुसारच आपल्याला हे करायचं आहे. त्यासाठी केस एकही केस सुटू देऊ नका. प्रॉपरली एक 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 बट, एक एक हे प्रॉपरली स्ट्रेट करा, कारण आपण नंतर जे न्यूट्रलायझर लावणार आहेत ते काम करतं. आपण जसं मेकअप करतो आणि मेकअप फिक्सरचं जे काम करतो ते म्हणजे न्यूट्रलायझर. त्यासाठी आपण जे आता हेअरला शेप देणार आहोत तो शेप आपला शेवटपर्यंत राहणार आहे न्यूट्रलायझर यूज केल्यानंतरही. त्यासाठी आत्ता जी तुम्ही स्ट्रेटनिंग करता हेअर, त्यासाठी काळजीपूर्वक स्ट्रेटनिंग करा आणि एकदम स्ट्रेट होतील याची काळजी घ्या. ही स्टेप आहे ना अजिबात स्किप करू नका. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, कारण ह्या स्टेपनेच आपल्याला कळणार आहे आपले केस कसे स्मूथ राहतील कसे. त्यासाठी छोट्या छोट्या बट, छोट्या छोट्या केसाचे सेशन घ्या आणि प्रॉपरली हे करा. बघा माझं पूर्णपणे झाले तरी पण मी पुन्हा एकदा 7 ते 8 वेळा मी प्रॉपरली एक एक बट, एक एक सेशन घेऊन आहे ना हे केलेलं आहे, प्रॉपरली स्ट्रेटनिंग केलेली आहे. आणि नंतर पुन्हा ते अख्खाच्या अख्खा मी पुन्हा पूर्ण स्ट्रेट केलेलं. माझं स्ट्रेटनिंग इथे झालेले आहे. आता मी घेतलेलं आहे न्यूट्रलायझर.
न्यूट्रलायझर थोडंसं लिक्विड फॉर्ममध्ये असतं. हे बघा, न्यूट्रलायझर लावताना अजिबात कंजूसी करायची नाही आहे. हे पण खूप महत्त्वाची स्टेप आहे. हे बघा, आता जसे माझे केस आहेत, जेवढे स्ट्रेटनिंग तेच न्यूट्रलायझर आपलं काम करणार आहे. फिक्सिंग, आपले हेअर फिक्सिंग करायचं काम करणार आहे. जसे आपण हेअर जेवढे स्मूथ ठेवलेले आहेत, जेवढे स्ट्रेट केलेले आहेत, ते आपल्याला फिक्स करणार आहे हे न्यूट्रलायझर काम. त्यासाठी न्यूट्रलायझर लावताना अजिबात कंजूसी करू नका. प्रॉपरली प्रत्येक एक एक केसाला लागलं पाहिजे. छोटी छोटी बट घ्या, कोणाची मदत घ्या, पण प्रॉपरली करा. इथे मला कोणाचीही गरज नाही लागली. 10 ते 15 मिनटात मी पूर्णपणे न्यूट्रलायझर लावून घेतलेला आहे. बघा, एक एक बट घेऊन आपल्याला प्रॉपरली लावायचं आहे आणि जेवढं शक्य होईल स्किनला लागलं तरी काही टेन्शन नाही. न्यूट्रलायझर त्याने काहीच त्रास होत नाही आहे. त्यासाठी लावताना एकदम बिंदास लावा. आणि स्पेशली आपले जे पुढचे केस असतात, जे बेबी हेअर असतात, ते आपले प्रॉपरली होत नाही, तर बेबी हेअरला पण बिंदास स्किनला लागलं तर टेन्शन नाही याचं. त्यासाठी प्रॉपरली हेअरला लावून घ्या. बघा, अशा प्रकारे मी सगळीकडे लावलेली आहे आणि पूर्णपणे पूर्ण क्रीम मी अजिबात कोणतीही कंजूसी न करता पूर्ण प्रॉपरली क्रीम लावून घेतलेली आहे पहिली. हे बघा, आतमध्ये वगैरे एकदम केसाच्या पाठी, डोक्याच्या पाठी वगैरे प्रॉपरली छोटे छोटे कोणतीच जागा सोडलेली नाही आहे. मी प्रॉपरली असे हे डोक्यामध्ये प्रॉपरली ही क्रीम अप्लाय करून घेतलेली आहे. डोक्याला लागली तरी काही त्रास होत नाही आहे, स्कॅलला लागली तरी. हे बघा, अशा प्रकारे मी प्रॉपरली करून घेतलेली आहे. आता ही आपण क्रीम ठेवणार आहोत 20 मिनटं. इथे 20 मिनटं झालेले आहेत आणि इथेही मी कोमट पाण्याचाच ही वापर करत आहे. तुम्ही साधं पाणी, नॉर्मल टेम्परेचर वगैरे अजिबात यूज करू नका, कारण जी आपली क्रीम असते थोडीशी चिकट असते, तर गरम पाण्याने प्रॉपरली ती निघाली जाते. त्यासाठी गरम पाण्यानेच हेअर वॉश करा. इथे माझे हेअर वॉश झालेले आहेत. हेअर वॉश करताना मी कोणताही शॅम्पू, कंडिशनर काहीही यूज नाही केला आहे. फक्त कोमट पाण्याचा, गरम पाण्याचा वापर केलेला आहे. आणि तुम्ही 3 दिवस कोणतंही पाणी काही लागून द्यायचं नाही केसाला. 3 दिवसानंतर तुम्ही कॅनवोचं प्रोफेशनल hair स्मूथिंग शॅम्पू आणि कंडिशनर यूज करायचा आहे. आता मी काहीही यूज केलेलं नाही आहे. ड्राय करून घेते हेअर ड्रायरने. प्रॉपरली पूर्णपणे हेअर ड्राय करायचे आहेत आपल्याला आणि पुन्हा आपल्याला स्ट्रेटनिंग करून घ्यायचे आहे.
हे बघा, स्ट्रेटनिंग करायच्या आधीच माझे हेअर बघा कसे दिसत आहेत. एक तुम्हाला एक आयडिया येईल की कसे झाले आहेत. अजून स्ट्रेटनिंग बाकी आहे तोपर्यंतच हेअर हे बघा असे झालेले आहेत. आता आपण स्ट्रेटनिंग करून घेऊया. इथे मी पुन्हा आयकॉनिकचेच ग्लॅम स्ट्रेटनर यूज करणार आहे. 230 डिग्रीवरच ठेवणार आहे, कारण माझे केस थोडेसे जाड आहेत, त्यासाठी माझे 190 डिग्रीवर केस माझे स्ट्रेट होत नाही, त्यासाठी मी 230 डिग्रीचाच वापर करणार आहे. इथे बघा, तुम्ही बघू शकता मी 230वरच ठेवलेला आहे. ही मशीन तुम्ही जर स्ट्रेटनर घेत आहात तर थोडेसे पैसे जास्त लागतील. ही माझ्या मते 2900ची मला मिळाली आहे ही मशीन ॲमेझॉनवर. पण तुम्ही जर स्ट्रेटनर घेत आहात तर कोणतंही निव्या वगैरे अजिबात घेऊ नका. जे घ्यायचं आहे आयकॉनिक बेस्ट आहे आणि एक फिलिप्स आहे, बस दोनच मला कंपनी चांगली वाटते स्ट्रेटनरमध्ये. तर तुम्ही घेणार असेल तर मी तर फर्स्ट प्रायोरिटी म्हणून मी सांगेल की स्ट्रेटनर जर तुम्ही घेत आहात तर आयकॉनिकचंच घ्या, रिझल्ट खूप छान आहे. असे एक एक सेशन घेऊन आता बघा प्रॉपरली मी स्ट्रेटनिंग करत आहे. तुम्हाला मी स्ट्रेटनिंग केल्यानंतर पण बघा रिझल्ट किती छान. अजून स्ट्रेटनिंग केले नाही तोपर्यंतच हेअर बघा स्मूथ दिसत आहे, तरी पण माझे हेअर थोडेसे 90%च सुकलेले आहेत, अजून ओलसरच आहेत, तरी पण केस बघा किती मस्त दिसत आहेत, एकदम स्मूथ शायनी. अशा प्रकारे एक एक सेशन घेऊन आपण प्रॉपरली हेअर स्ट्रेटनिंग करून घेऊया. एक स्ट्रीपला म्हणजे एका हेअरच्या स्ट्रीपला तुम्ही 5 ते 6 वेळा स्ट्रेटनिंग करायचे आहे आणि केस आपले एकदम मस्त स्ट्रेट होतात. आणि कंगव्याच्या सहाय्याने करायचं आहे. मी जी ट्रिक वापरते आहे ती तुम्ही फॉलो करा, रिझल्ट खूप छान येतो खरंच. या साईडचा माझा अजून स्ट्रेटनिंग बाकी आहे, तरी पण हेअर बघा किती स्मूथ आणि शायनी दिसत आहेत. हे मी अशा प्रकारे स्ट्रेट करत आहे एकदम बोटाच्या सहाय्याने. जास्त मोठे मोठे सेशन घेऊ नका केसाचे, कारण त्याने आपले जे एक एक केस आहे जो स्ट्रेट करायचा आहे तो होणार नाही. प्रॉपरली जर तुम्हाला स्ट्रेट करायचं असेल तर छोटे छोटेच केसाचे सेशन घ्या.
ऑलमोस्ट माझं झालेलं आहे केस स्ट्रेटनिंग करायचे. मी पुन्हा एक हात मारते केसांवर. पुढचे केस जेव्हा तुम्ही स्ट्रेट करत आहेत तेव्हा दोन्ही साईडचे केस पुढे घेऊन प्रॉपरली असे केस स्ट्रेट करा. हे बघा रिझल्ट, माझा फायनल रिझल्ट तुम्ही बघू शकता, इतका अप्रतिम आलेला आहे. कोणी म्हणूच शकत नाही की तुम्ही पार्लरमध्ये केलं नाही आहे स्ट्रेटनिंग. आणि 3 दिवसांनीही रिझल्ट काय येतो ते मी नक्की दाखवणार आहे तुम्हाला. बघा तुम्ही, हे बघा किती छान आणि शाईन दिसत आहेत केस. तसे पण माझे केस खूप कर्ली आहेत आणि खूप थिक आहेत, केस माझे खूप राट आहेत, तरी पण माझा रिझल्ट अप्रतिम आलेला आहे माझ्यानुसार तरी. तुम्हाला कसं वाटतं तर नक्की सांगा. आफ्टर 3 दिवसांनी बघा इथे मी हेअर वॉश केलेला आहे कॅनोच्या शॅम्पूने, प्रोफेशनल स्ट्रीट कॅनोवो प्रोफेशनल हा शॅम्पू यूज केलेला आहे. हे बघा प्राईस त्याची आहे. आणि कंडिशनर पण मी स्ट्रीट प्रोफेशनल कॅनोवोचाच यूज केलेला आहे कंडिशनर. बघा ह्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि तुम्ही जेव्हा कोंब यूज करता तेव्हा आपलं नॉर्मल कंगवा न यूज करता असे जर कंगवे यूज केले त्यांनी आपले हेअर स्कॅलला मसाज पण मिळाली जाते आणि हेअर आपले एकदम शायनी स्मूदी होतात. आणि इथे मी आता केस माझे पूर्ण ड्राय झालेले, आज मी केस धुतलेले आहेत, केस पूर्ण ड्राय झालेले आहेत. आता मी स्ट्रीटचाच सिरम वापरणार आहे, प्रोफेशनल स्ट्रीट सिरम. पार्लरवाले पण तुम्हाला हेच रिकमेंड करतील, सिरम बेस्ट आहे सिरम. तुम्हाला ऑइल यूज करायचं नाही, इवन 1 महिना तरी अजिबात केसाला ऑइल नाही लावायचा. आणि त्यासाठी आपले केस जर ड्राय झाले आहे तर तुम्ही सिरमचा वापर करू शकता. इथे मी हे बघा सिरम घेतलेलं आहे. सिरमच्या आधी माझे तुम्ही केस बघू शकता कसे दिसत आहेत, ड्राय ड्राय. आणि सिरम नंतर तुम्ही बघू शकता केस. सिरम लावल्यावर केसांना अप्रतिम शाईन येते आणि केस एकदम स्मूथ स्मूथ वाटतात सिरियसली. हे बघा रिझल्ट खूप छान आलेला आहे हेअर स्ट्रेटनरचा. हे बघा तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आणि 3 दिवस केस खूप जपायचे आहेत. माझ्याकडून ॲक्च्युली माझी लहान बाळ असल्यामुळे मला जास्त केसाची काळजी घेता आली नाही, तरी पण बघा केस एकदम अप्रतिम झालेले आहेत माझे, एकदम स्ट्रेट झालेले आहेत.
हे बघा, थोडेसे एका साईडला एकदम किंचित नॉर्मल, पुढच्या साईडला म्हणजे थोडेसे केस बेंड झालेले आहेत बघा, तुम्ही बघू शकता. तरी पण रिझल्ट मी तुम्हाला सांगते की माझा रिझल्ट 99% बेस्ट आलेला आहे माझ्यानुसार तरी. हे बघा, तुम्हाला काय वाटतं हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि अजून एक टीप म्हणून मी सांगते तुम्हाला, जेव्हा 3 दिवस केसांची काळजी कशी घ्यायची आंघोळ करताना, तर मी तुम्हाला एक डेमो करून दाखवते. हे बघा, मी असा रब्बर घेतलेला आहे, सॉफ्ट आहे रब्बर, हा लूज आहे, जास्त टाईट नाही आहे. हा रब्बर आपण याला पोणी बांधायची एकदम हलक्या हाताने, जास्त टाईटली पोणी नाही बांधायची आहे, एकदम हलक्या हाताने असं घेणार आहोत आपण, एकदम सॉफ्टली. असं घेतल्यानंतर जास्त टाईटली आपण नाही हे करणार आहे, एकदम सॉफ्टली असं करणार आहे. एक टीप म्हणून मी तुम्हाला सांगते, मी शेअर करते की केस, कारण 3 दिवस आंघोळ करताना केस खूप त्रास देतात, तर ते कसे मॅनेज करायचे त्यासाठी एक आयडिया. एक सॉफ्टली असं गोल राऊंड करायचं आहे आणि एक रब्बर असा टक करून घ्यायचा आहे, रब्बर लावून घ्यायचा आहे. आणि हे जे केस आपले थोडेफार खाली येत आहेत ते काय करायचे, एक टॉवेल किंवा कपडा घेऊ शकता तुम्ही. हे बघा, एका बाजूला असे केस निघतात तर टॉवेल घ्यायचा आहे आणि असे केस करून घ्यायचे आहेत पूर्ण प्रॉपरली. हे बघा, बॅक साईडहून पण मी तुम्हाला दाखवते, असे प्रॉपरली आपण केस घ्यायचे आहेत. त्याने काय होणार आहे की आपलं जे पाणी लागणार आहे आंघोळ करताना ते केसांना न लागता टॉवेलमध्ये लागेल. आणि बॅक साईडला तुम्ही असं क्लिप वगैरे, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण properly step by step follow करा स्टेप्स, नक्की 100% रिझल्ट येईल ही गॅरंटी आहे. So take care. तुम्हाला जर व्हिडिओ छान वाटला असला तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.